नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता कधी मिळणार आहे. आणि हो, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी तर ही आहे, आजच ती तारीख आहे ज्या दिवशी या योजनेचा बारावा हप्ता मिळणार आहे. होय, आणि हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, माझी लाडकी बहीण योजना बारावा हप्ता खुशखबर पण आहे. आज जून दोन हजार पंचवीस रोजी माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता मिळणार आहे. तर बघा त्याच्यामध्ये आपले जे माननीय फडणवीस आहेत ते काय म्हणाले आहेत त्या योजनेसाठी. माझी लाडकी बहीण योजना बारावा हप्ता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना maharashtra राज्य सरकारकडून आज एक वर्ष पह-, पहिली यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी तयार केलेली ही योजना होती आणि आता या महिन्यात या योजनेला पूर्ण एक वर्ष कंप्लीट होणार आहे. या संधीवर सरकारकडून लाभार्थी महिलांसाठी खुशखबरी सुरू आहे. त्याच्यामध्ये त्यांना बारावा हप्ता तारीख आणि लाभार्थ्यांना बारावा हप्ता तारीख आणि लाभार्थी यांना तीन हजार रुपये सुद्धा भेटणार आहेत. होय, अगदी बरोबर ऐकले तुम्ही, आहे ना ही खुशखबरी? तर चला आपण डेट पण जाणून घेऊयात आणि थोडक्यात माहिती पण जाणून घेऊयात. ही जी योजना आहे माझी लाडकी बहीण योजना बारावा हप्ता विवरण, योजनेचं नाव आहे माझी लाडकी बहीण योजना. लाभ महिलांना भेटणारे पंधराशे रुपये हर महिन्याला. कसे सुरू करा? पूर्व मुख्यमंत्री एक, एकनाथ शिंदे यांच्या अस्तित्वामध्ये ही योजना सुरू झालेली आहे. योजना की तारीख अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ला ही योजना सुरू झालेली होती. लाभार्थी राज्याच्या आपल्या लाडक्या महिला, आयु सीमा फक्त एकवीस वर्षात आणि जास्तीत जास्त पाच. उद्देश महिला सशक्तीकरण आणि महिलांना आत्मनिर्भर बन-. किती रुपये मिळणार आहे ही राशी? पंधराशे रुपये प्रति महिना. लोक किस्त जून महिना बारावी किस्त, म्हणजे आपल्याला बारावी किस्त जून महिन्याची किस्त ही किती भेटणार आहे ते यामध्ये दाखवलं आहे. माझी लाडकी बहीण योजना बारावी हफ्त्याची तारीख काय आहे ते आता बघूयात आपण. maharashtra सरकारद्वारे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जून महिन्यात बारावी किस्त पात्र महिलांना त्यांची सूचीमध्ये त्यांची नावं दिलेली आहेत आणि ती सूची सुद्धा वितरित केलेली आहे. माहितीनुसार दोन करोड सत्तेचाळीस लाख विवाहित तलाकशुदा सत्य आणि निराश महिला को निराश महिलांना सुद्धा बारावी बारावा हप्ता मिळणार आहे. या योजनेचा एक वर्ष पूर्ण होण्याच्या संधीवर महिला आणि बालविकास विभागातर्फे भव्य कार्यक्रम सादर केला जाईल आणि त्याच कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता अठ्ठावीस जून पासून दोन तारखेला बारावी काश्मीर पर्यंत प्रसारित केलेला जाणार आहे बारावा हप्ता. आणि हो, लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता कोणाला नाही मिळणार आहे ते आता जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना च्या अंतर्गत महिलांना पंधराशे रुपये आर्थिक मदत आणि जर कोणत्या महिलेला या योजनेचा लाभ मिळाला नाही तर महिलांना जून महिन्यात माझी लाडकी बहीण योजना बारावा हप्ता वितरण केल्यावरही कोणाला पैसे जर मिळत नसेल तर ती महिला बँक बँकेत जावा, आधार सीडिंग करा. जर या महिलांच्या दोन बँक खाते असेल तर ते बँक खाते बघा, तुम्ही तुमचा पर्याय बघा आणि त्या बँक अकाउंटमध्येच तुम्हाला हे पैसे येणार आहेत.
माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटवर अर्ज करण्याची स्थिती चेक करा, कारण सरकारद्वारा पाच लाख अपात्र महिलांना अर्ज तयार केले आहे आणि जर महिलांनी अर्ज प्राप्त झाला नाहीये तर मैत्रिणींनो, आनंदी आहात ना? आजच ती तारीख आहे ज्या दिवशी आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत आणि हो, ते पण तीन हजार रुपये. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर नसेल आले तरीही मला सांगा. आपण नक्कीच काहीतरी याच्यावरती उपाय शोधूया. धन्यवाद.